आता पूर्वतयारी अशी असते की दिवाळी आली आहे तर एक महिना आधीच सुट्टी टाकूया.
बरोबर, सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे.
<laughs> दोन तीन दिवस दोन तीन दिवस ते काढणं पण मुश्किल होतं. आता आयुष्यात जबाबदाऱ्या आल्या आहेत, <laughs> त्यामुळे अ, सगळं लक्ष तिथे असतं.
साफसफाई आहे आणि आप- आपल्या घरातली दिवाळी, त्याच्यात एक वेगळाच आनंद असतो <laughs> आणि फॅमिली सोबत महत्वाचं म्हणजे तो साजरा करणं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. स्टार प्रवाहाचे ढिंचॅक दिवाळी आपल्या भेटीला आले आहेत आणि स्टार प्रवाह वाहिनीतील गोड कलाकार, ढिंचॅक कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळेच खरंच खूप गोड दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत. म्हणजे दरवेळेचं असं असतं की अं, मुली खरंच खूप गोड दिसतात, पण मंदारने भाव खाल्लेला आहे. सो पण तिघही खरंच खूप गोड दिसत आहे.
Thank you.
ढिंचॅक दिवाळी आपल्या घरी आले आहे स्टार प्रवाहाची. Thank you, thank you.
Thank you, thank you.
Yes. तर मंदार, त्यापासून सुरुवात करीन. अं, दिवाळी म्हटलं ना की महिनाभरापासून ना सुरुवात असते की बाबा पेपर कधी संपतात आहेत आणि पेपर संपल्या संपल्या कपडे कोणते घ्यायचे, फटाके कोणते घ्यायचे. मुलांचं फराळाकडे जास्त लक्ष नसतं, मुलांचं भाई फटाके घ्यायचे आहेत आणि कोणाचा फटाका जास्त वाजेल त्याच्यावर सगळं असतं.
खरं खरं.
किती तयारी असायची आणि आता ती तयारी सुरू आहे तशी की काय सांगशील?
यार आता आता पूर्वतयारी अशी असते की दिवाळी आली आहे तर एक महिना आधीच सुट्टी टाकूया.
बरोबर, सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे.
<laughs> दोन तीन दिवस दोन तीन दिवस ते काढणं पण मुश्किल होतं, कारण की डेली सोपचं शूटिंग चालू आहे आणि अ, रोज आमची मालिका असल्यामुळे I think हे फक्त हा प्रॉब्लेम माझ्यासोबत नाही, सगळ्याच कलाकारांसोबत असतो की दिवाळीला सुट्टी अ, मिळणं खूप अ, कठीण होऊन जातं.
नक्कीच.
सो आता तरी याचीच धडपड असते की कि- किती दिवस सुट्टी मिळणार, एक महिना आधीच सुट्टी सांगावी. पण येस, लहानपणी अ, अ, तयारी वेगळी असायची. मग तो फराळ असो किंवा अ, जो दिवाळीचा अभ्यासक्रम असायचा, दिवाळीच्या सुट्टीत जो अभ्यास दिला जायचा, मग ती वही वही पुस्तकं सजवणं वगैरे ते सगळं असायचं. अ, कपड्यांची शॉपिंग असो, अ, नवीन शूज, नवीन कपडे, अ, मित्रांसोबत अ, ढिंचाकगिरी करत <laughs> फिरत राहायचं. ढिंचाक जरा प्रमोट करतोय मी.
येस.
<laughs> सो येस, माझी तयारी अशीच असायची. तुम्ही दोघी काही सांगा.
सुट्टी आता अप्रूव्ह झाली आहे की अं, ते गुलदस्त्यात आहे?
अ, गुलदस्त्यातच आहे, आता बघूया.
बर,
तयारी ही आहे की एपिसोडमध्ये काय धमाकेदार करता येईल, कारण आता दिवाळी स्पेशल एपिसोड येईल, तर त्याचीच तयारी चालू आहे.
बरोबर. नक्की. मला रेवती, तुला सुद्धा विचारायला आवडेल की दिवाळी म्हटलं की सुरुवात तर होतेच होते घरापासून सगळ्या ठिकाणी, म्हणजे घर झाडण्यापासून आईची सुरुवात होते, मग फराळाचं सामान भरणं ते सगळ्यानंतर मग आपलं हे असतं की कपडे वगैरे घ्यायचे ते. काय सांगशील, किती आता तयारी सुरुवात झाली की अजून व्हायची बाकी आहे?
नाही नाही, सुरुवात तशी झाली आहे, कारण आईने ऑलरेडी सांगितलं दिवाळीला जरी तू पुण्यात येत असशील तरी तू मुंबईत राहते, तू एकटी राहते, त्यामुळे ते घर पण साफ झालंच पाहिजे.
नक्कीच,
सो ते आत्तापासूनच कर, म्हणजे दिवाळीपर्यंत साफ होईल.
बरोबर.
<laughs> सो तशी तयारी सुरू झाली, बाकी अजून करू हळूहळू.
आत्ताची दिवाळी आधीच्या दिवाळीमध्ये खरंच खूप फरक झालाय. मी तर बोलेन की अं, आधीचे दिवस मिस करता की अरे यार शाळेचं दप्तर सोडा रे, मग फराळ बनवताना मम्मी सोबत फराळ बनवणं, मग मम्मीचा मार खाणं, फराळ चुकला वगैरे असं झालंय की आता नाही?
अ, नाही.
नाही, मी मिस करतो. मिस नाही करत, पण येस, आठवणी आहेत. अ, म्हणजे खूप बरं वाटायचं आणि अ, लहानपणाची ती जी मजा होती ती वेगळीच होती. आता आयुष्यात जबाबदाऱ्या आल्या आहेत, <laughs> त्यामुळे अ, सगळं लक्ष तिथे असतं जबाबदारी पूर्ण करण्यात.
बरोबर.
बट येस, जुन्या आठवणी नक्कीच मिस करतो.
गिरिजा, कितपत तयारी झाली आहे गिरिजाची? अभिनेत्री म्हणून नाही तर एक घरची वाईफ. अरे यार चला आता फटाफट कपडे घ्यायचे, काय करायचं, काय सांगशील?
कपड्यांचं असं काही नसतं, कारण आमचं अ, बाराही महिने दिवाळीच असते.
वा, क्या बात.
कुठल्याही कलाकाराची बाराही महिने दिवाळीच असते आणि स्पेशली मुलींची.
दिवाळी असते, येस.
त्यामुळे अ, असं सुरुवातीपासूनच दिवाळीसाठी स्पेशल कपडे असं काही नव्हतं, कारण जेव्हा ओकेजन आहे तेव्हा आपण खरेदी करायचो. त्यामुळे तेव्हा दिवाळीत असं असेल की चल आपण तेव्हा घेतले ना, आता नाही घेतले तरी चालतील, कारण तेव्हा तसं फायनान्शियली तेवढं शक्य पण होतं.
बरोबर.
त्यामुळे अ, पण आता दिवाळीच आहे आणि ऑफकोर्स साफसफाई आहे आणि अ, आपल्या घरातली दिवाळी त्याच्यात एक वेगळाच आनंद असतो <laughs> आणि फॅमिली सोबत महत्वाचं म्हणजे तो साजरा करणं ते महत्वाचं आहे.
नक्कीच.
पण एक अ, खूप महत्वाची गोष्ट, मे बी असं वाटेल की मी असं खूप अ, काहीतरी सोशल मेसेज किंवा काय, पण आम्हाला कधीच आठवत नाही आम्ही फटाके फोडले.
अच्छा.
कधीच नाही आठवत मी आणि माझ्या भावानी.
हा,
आणि आम्हाला ते सुरुवातीपासूनच त्याची एक्साइटमेंट नाही की फटाके, कारण की त्याच्याने प्रदूषण होतं, अ, प्राणी असतात तर त्यांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्हाला तेव्हाही एक्साइटमेंट नव्हती फटाक्यांची आणि आताही नाही. आम्ही स्वतःच फटाके होतो. <laughs>
तुम्हाला दोघांना असं वाटतं की आधी लहान असताना ना आपण खूप किडे केले, मग फटाके तर पाईप मध्ये लावणं असू दे, मग कुठे कुठे लावणं असं आठवतंय तेव्हाच काय असं?
वा. हम्म. हो. अ, बरोबर, हे सगळं करून झालेलं आहे आणि यापेक्षाही अतरंगी गोष्टी केलेल्या आहेत ज्या सांगताही येणार नाहीत. कुठे कुठे फटाके लावलेले आहेत. पण मला रॉकेट खूप आवडायचे लहानपणी आणि आताही आवडतात.
सरळ लागायचं रॉकेट की आडवं लागायचं?
रॉकेट <laughs>
समोर कोण आहे त्यावर डिपेंड आहे.
येस येस
त्यावर डिपेंड आहे की सरळ लावायचं की आडवं.
आडवा लावायचं. रेवती, काय असं होत?
अ, हो हो लहानपणी जसं ही म्हणाली की आता मी फटाके नाही फोडत, पण अ, लहानपणी खूप फटाके फोडलेत आणि अ, म्हणजे माझे कझिन्स पण असायचे, माझ्या दोन्ही मोठ्या बहिणी, माझा भाऊ आणि आम- बाबा फटाके घेऊन यायचे आणि मग सगळ्यांमध्ये ते वाटप व्हायचे.
बरोबर. वाटप व्हायचं, येस.
आणि मग माझा दादा स्मार्ट ना, की एक तुला एक मला, दोन तुला, म्हणजे एकच मला देणार आणि दोन स्वतःला ठेवून घेणार.
हा, दोन स्वतःला घ्यायचे, बरोबर.
सो ते तो मी ऍक्च्युली माझ्यासोबत झालाय.
हा, नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथे थांबतो. दिवाळीचा माहोल आहे तर खरंच खूप चांगले चांगले ढिंचॅक परफॉर्मन्स सुद्धा आम्हाला तुमच्या बघायचे, जे आम्हाला बघायला मिळतीलच. यावेळीचा ढिंचॅक प्रवाहाच्या दिवाळीमधून काय प्रेक्षकांना नवीन बघायला मिळेल, तुमचे परफॉर्मन्स असले किंवा इतर सगळ्यांचे, काय सांगाल?
यार, नावातच आहे ढिंच्याक दिवाळी. सो ढिंच्याक काहीतरी होणार आहे, वेगळं काहीतरी होणार आहे. आणि येस, परफॉर्मन्स हा सगळ्या जोड्यांचा असतोच, अं, पण यावेळी अ, वेगळं असं आहे की अख्ख्या जगाची स्वारी आहे. आम्ही सगळे कलाकार वेगवेगळ्या देशात जाऊन परफॉर्म करतोय. ते आता कसं होणार आहे ते तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळेलच. पण आम्हा दोघांना चान्स मिळाला इजिप्तला जायचा.
क्या बात आहे, म्हणजे कॉस्ट्युम पासूनच धमाल आहे.
आम्ही हो हो हो, खूप कमाल झालंय ते सगळं. आणि अ, आम्ही अ, इजिप्तच्या पिरामिडवर परफॉर्म केलंय.
पण खूप चांगला एक्सपिरियन्स होता, एक नवीन फॉर्म होता आमच्यासाठी, अ, तो आम्हाला शिकायला मिळाला आणि तो विश्वास अगेन आमच्यावरती स्टार प्रवाहाने
क्या बात आहे.
मला यामध्ये ऍड करायला आवडेल की हे दोघं खरंच खूप, म्हणजे या दोघांचा परफॉर्मन्स होता.
नक्कीच.
शूटच्या मध्ये जाऊन हे लोक रिहर्सल करायचे, त्यांचं पाय दुखत होते कारण ते प्रॉप्स असे होते की त्यांचा पाय दुखतोय, त्यांना ऍक्च्युली म्हणजे कोर त्यांचं इतकं होल्ड करावं लागत होतं अख्ख्या डान्सवर. सो त्यांनी खूप एफर्ट्स घेतले त्या परफॉर्मन्ससाठी आणि it's totally commendable.
Thank you, thank you Revati, thank you.
ते सुद्धा आता बघायला
पण मी तुला सांगू का, मी तुला सांगितलं ना की आम्ही अ, इजिप्तच्या पिरामिडवर परफॉर्म केलंय, तर सगळ्या ममीजना हे खूप आवडणार.
हा होता चांगला, पण आता ठीक आहे, होता थोडाफार होता.
पण हे खरं आहे, सगळ्या ममीजला हा परफॉर्मन्स खूप आवडणार आहे आणि सगळ्या ममीज आमच्यावर प्रेम करतात, त्यात आम्ही पिरामिडवर परफॉर्म केलंय तर खूप आवडणार.
बरं, नक्कीच. आणि वा वा वा, मस्त मस्त,
हे बघ, आमचं ठरलेलं आहे दिवसातून दहा टाकायचे, एक तरी एक तरी एक तरी मम्मीला आवडेलच.
क्या बात. एक तरी वाजेलच एक तरी. अरे यार, कळत नाही आता ते का असं दादा कसं
तू बाजूला थांबतेस म्हणून.
म्हणून असं होतंय. बरोबर,
नाही, मी दोन अ, सुंदर मुलींच्या मध्ये उभा आहे म्हणून असं होतं.
क्या बात आहे. वा, हे हे सेफ खेळ आहे, सेफ.
<laughs>
नाही, खरंच खूप भारी वाटत तुमच्यासोबत बोलून. पुन्हा सुद्धा भेटतो, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.